Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मला असं वाटतं की पुण्यश्लोक धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर हे नाव सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी केलेल्या सगळ्याच गोष्टी इतक्या लोकांपर्यंत पसरलेल्या नाहीयेत. म्हणजे मातोश्रींनी जीर्णोद्धार केला मंदिरांचा, काही मंदिरं बांधली, या पलीकडे आपण जात नाही. मला असं वाटतं की ते सखोल ज्ञान सगळ्यांना मिळावं यासाठीच म्हणून हा चित्रपट आहे की होळकर शाही नक्की काय आहे आणि अहिल्याबाईंच्या सुरुवातीपासून म्हणजे त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या मरणापर्यंत असा त्यांचा पूर्ण प्रवास, त्यांनी काय काय केलेलं आहे. मला असं वाटतं की त्या धर्मरक्षक तर होत्याच, पण खऱ्या अर्थाने त्या रणरागिणी होत्या, कारण त्या जेव्हा रणांगणावर उभ्या राहायच्या, त्यांच्या हातात जेव्हा तलवार असायची तेव्हा त्यांनी सगळी युद्ध जिंकलेली आहेत. तर हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं आहे. म्हणून मी या व्यक्तिरेखेला किती न्याय देऊ शकले हे माझ्यापेक्षा जास्त प्रेक्षकच सांगू शकतील आणि मी प्रेक्षकांना तुमच्या मार्फत विनंती करते की त्यांनी त्यांचं काय प्रतिक्रिया आहे ती वेळोवेळी आम्हाला कळवावी.
धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकरांची भूमिका साकारण्याचा योग तुम्हाला आला, ते नशीब तुमचं एक भाग्यवान आहे. तुम्हाला कसं वाटतं म्हणजे?
नाही, खूपच आनंद आहे, कारण अशा पद्धतीच्या व्यक्तिरेखा साकारण्यासाठी मला असं वाटतं की तुमच्यात ना आतून काहीतरी एक आध्यात्मिक गोष्ट असायला हवी आहे आणि मला कायम या गोष्टीवर विश्वास आहे. जसं की स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेमध्ये राणोक्त्यांची भूमिका मला साकार करता आली आणि मला तेव्हाही असं वाटलेलं की काहीतरी एक आध्यात्मिक किंवा राणोक्तांचा आपल्या मागे आशीर्वाद आहे. तसंच मला आजही वाटतंय की हे व्यक्तिरेखा आपल्या नशिबात येणं म्हणजे आपण फार भाग्यवान आहोत. पण त्याही पलीकडे मला असं वाटतं की हे मी माझ्या मनातच ठेवते की मी भाग्यवान मानते आणि यश आलं की त्याच्या दुसऱ्या दिवशी ते विसरून आपण पुन्हा कामाला सुरुवात केली पाहिजे. तर माझा तोच विचार आहे.
भूमिका करताना काही चांगले, काही वाईट अनुभव, दोन्ही अनुभव?
चांगले तर खूपच अनुभव होते, पण वाईट अनुभव, वाईट असं नाही म्हणता येणार, पण फिल्म शूट करताना काय काय अडचणींना सामोरं जावं लागलं, त्यातलं एक असं होतं की आमचा एक रणांगणातलाच एक सिक्वेन्स आहे जो शूट करताना आमचे एक सरदार आहेत, तर आमचं ते घोड्यावर बसलेले, ते घोडं उधळलं आणि ते घोडं त्यांच्या अंगावर पडलं आणि त्यांना बरंच तिकडे दुखापत झाली आणि त्याच्यानंतर आम्ही सगळेच खरं तर घाबरलो होतो की त्यांना मग आयसीयू घेऊन जावं लागलं आणि त्यांच्यावर एक सगळी ट्रीटमेंट होत होती. तर सगळीच आमची टीम थोडीशी टेन्शन मध्ये आलेली की आता पुढचे सीन करायचे, घोडे आपल्या सोबत आहेत आणि ते कसे करायचे. पण ते एक थोडंसं छोटंसं संकट म्हणायला हवं. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली. त्यामुळे असे काही अनुभव येत गेलेत ज्याच्यात प्रत्येकाला दुखापत झाली, कुणाला काय झालंय, पण त्याही पलीकडे तुम्ही मेहनत करत असता, कारण तुम्हाला अशा पद्धतीचा चित्रपट हा लोकांपर्यंत पोहोचवायचा असतो.
संपूर्ण चित्रपटाचं शूटिंग कुठं झालं?
चित्रपटाचं शूटिंग हे अकलूज च्या भागात मोठ्या प्रमाणात झालं, फलटणला झालं, वाई भुईंज या भागात झालं. त्यामुळे याच भागात त्याचं शूटिंग आम्ही केलं. कोल्हापूर फिल्म सिटीला शूट केलं त्याचं.
तुम्ही एक महिला म्हणून धर्मवीर अहिल्यादेवी होळकरांच्या चित्रपटाविषयी एकदम तुम्हाला भावलेला जो क्षण आहे त्यांच्याविषयीचा, तो आमच्या इंदापूरकरांना सांगितला तर बरोबर होतो.
खरं सांगू का, आता पूर्ण महाराष्ट्र हा वैष्णवी हगवणे ह्या प्रकरणामुळे आपण खूप हळहळ व्यक्त करतोय आणि त्यानंतर बऱ्याच याच्या आधी हुंडाबळी होत नव्हता असं नव्हतं, तेव्हाही होत होता. आता हे प्रकरण थोडंसं महाराष्ट्र आणि सोशल मीडिया आणि पत्रकारांच्यामुळे ते उचलून धरलं गेलं आणि त्याच्यात कुणाला न्याय मिळेल नाही मिळेल ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आता आपण असताना जेव्हा हा चित्रपट बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की यात अहिल्या मातोश्रींचा एक सीन आहे ज्यात मातोश्रींनी त्या काळी याच्यावर कडेकोट असं कायदा काढला होता आणि हुंडा देणारा आणि घेणारा हे दोन्ही गुन्हेगार असतील हे त्या काळी त्यांनी सगळ्यांना सांगितलं होतं. मला वाटतं की आपल्या जे आपले महान पुरुष आहेत, महान स्त्रिया आहेत, त्यांनी त्या त्या गोष्टींवर त्या त्या वेळेला योग्य हे कारवाई केलेली आहे किंवा कायदे हे अंमलात आणलेले आहेत. पण आपण जसं पुढे चाललोय आपण त्या गोष्टी विसरायला लागलो आणि आपल्यातलं माणूस पण विसरायला लागलो आणि म्हणूनच अशा प्रकारच्या गोष्टी घडतात.
कुठेतरी वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन किंवा शासन कमी पडतं असं वाटतं आपण?
आता ह्याबद्दल खरं तर मी नाही बोलू शकत की शासन किंवा, कारण आता प्रत्येकांचे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आपल्याला अपडेट्स मिळतात आणि जसं आपले माननीय उपमुख्यमंत्री म्हणाले की ही केस ही फास्ट त्याच्यावर काहीतरी कारवाई करता येईल अशा पद्धतीने ते घेणार आहेत, त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने
शेवटचा प्रश्न आहे, आपण धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकरांची भूमिका साकारलेली आहे आणि इंदापूरकरांची, इंदापूर नगरीच्या ज्या महिला आहेत त्यांना शेवटचा संदेश आपण काय द्याल?
खरं तर आपण अहिल्या मातोश्रींकडे बघितलं तर त्यांच्या हातात एक शिवपिंड आहे, त्यामुळे ते आध्यात्मिक आहे, धर्माचं रक्षण करणारे आहेत. पण त्याचबरोबर त्यांच्या दुसऱ्या हातात ही तलवार आहे. त्यामुळे मला वाटतं की कुठेतरी अध्यात्म आणि कुठेतरी आपल्यावर आलेल्या संकटाशी मात करण्यासाठी आपल्या हातात शस्त्र घेणं हे फार गरजेचं आहे. आणि मी इंदापूरच नाही, मला असं वाटतं की सबंध महाराष्ट्रातल्या सगळ्या स्त्रियांनाच हे सांगितलं पाहिजे की अध्यात्म आणि धर्म याचं कुठेतरी आपण समतोल साधताना आपल्या हातात हे सुद्धा असलं पाहिजे की माझ्यावर आलेलं संकट किंवा माझ्याबद्दल घडलेली चुकीची गोष्ट याला मी कशी खंबीरपणे त्याच्या समोर उभी राहते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.